तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. नमस्कार मंडळी, आज आम्ही आलोय कळवा येथील माऊली कृपा कला केंद्रामध्ये. या ठिकाणी सुंदर, सुबक, आकर्षक अशा शाडू मातीच्या आणि POPच्या गणपती बाप्पाच्या मूर्त्या मिळतात. चला तर मग आपण भेटूया जयश्रीताई आणि राकेश दादांना आणि जाणून घेऊया त्यांच्या व्यवसायाबद्दल.
नमस्कार मित्रांनो, मी माऊली कृपा कला केंद्रामध्ये आलेली आहे. बाप्पाच्या मूर्त्या इकडे घेऊन आणि माझं हे शॉप आहे छोटंसं. तर इकडे एक आमचं 7 वर्ष झालेली आहेत आम्हाला हे बिझनेस स्टार्ट करून. तर आमचं पेनमध्ये असतं, पेनला मूर्त्या असतात, त्या आमच्या इकडे आलेले आहेत आणि इकडे आम्ही सेल करतो. तर तुम्ही एकदा भेट द्या. आणि त्यांचे ओनर Rakesh Patil हे आहे. हे धोतर, फेटा, शेला वगैरे सगळं जे काय आहे ते हे सगळं करतात, मूर्त्या पण बनवतात आणि खूप छान करतात ते मूर्ती. तर तुम्ही एकदा नक्की या शॉपमध्ये. Thank you.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं माऊली कृपामध्ये स्वागत आहे. माझे कला केंद्राचं नाव आहे माऊली कृपा कला केंद्र कळवा.
हा, तर तुम्ही हे जे केंद्र आहे ते किती वर्षापासून करताय, सुरू आहे तुमचं म्हणजे?
कलव्यामध्ये हा माझा कला केंद्र आहे. त्याच्या 7 वर्षापासून मी त्याच्यात करतोय आणि मग मला अनुभव त्याच्या अगोदरपासून आहे, म्हणजे 15 वर्ष मला अनुभव आहे या गोष्टीचा.
अच्छा, काय अनुभव आहे?
म्हणजे गणपती कलरपासून ते POP पासून ते शाडू मातीचं तयार करणं हे मला अनुभव आहे आणि मी स्वतः बनवतोय. आणि मला या कला केंद्रामध्ये साथ देणारे माझे म्हणजे भावासारखे आहेत आणि ते खूप म्हणजे 7 वर्षापासून ते मला साथ देत आले. त्यांचा पण काम वगैरे एकदम चांगलं आहे, लोकांना आवडणाऱ्यासारखं आहे.
मग इथे ज्या तुमच्या ह्या मूर्त्या आहेत त्या किती फुटापासून किती फुटापर्यंतच्या अशा म्हणजे मिळतात वगैरे?
माझ्याकडे 1 फुटापासून ते 5 फुटापर्यंत भेटतात. आणि त्यांची कॉस्ट बघायला गेलात ना तर 1 फुटाची प्राईस तुम्हाला 1200 पासून ते तुम्हाला 15,000पर्यंत आहे 5 फुटाची.
ओके.
जसे आपल्याकडे आहे ना शाडू मातीचं आणि POPचे हे दोन्ही प्रकारचे आपल्याकडे गणपती मिळतात.
मग जास्त कशासाठी डिमांड आहे इकडे?
शाडू मातीचं दोन्ही सेम आहेत. तसं पण बघायला गेलात ना तर शाडू मातीला कमी आहे, कारण का ती परवडणारी पण नाही आणि रिस्क पण आहे.
पण अंदाजे तुम्ही किंमत सांगू शकता शाडू माती आणि POPची किती आहे?
हो, आता शाडू मातीची 1 फुटाची घेतलीत ना तर आपल्याकडे 2100 रुपये आहे आणि जर POPची घेतलीत ना तर 1200 रुपये आहे.
आणि ह्या कामामध्ये ना माझ्या मिसेसचा खूप साथ आहे या कामामध्ये.
तर ताई, तुम्ही तुमच्या पद्धतीने सांगा की कशा प्रकारे तुम्ही त्यांना हातभार लावता किंवा काही माहिती तुमच्या कला केंद्राबद्दल तुम्ही सांगा.
हा, माझे मिस्टर धोतर फेटा आणि शेला वगैरे हे करतात. मी ज्वेलरी करते. ह्या पद्धतीने ज्वेलरी पूर्ण मी करते आणि असं करून आम्ही दोघं जण म्हणजे तिघं जण मिळून आम्ही एक मूर्ती रेडी करतो.
अच्छा, ओके. म्हणजे इथेच तुम्ही सजवता का ह्या सगळ्या मूर्ती?
हो हो, माझे मिस्टर इकडे धोतर फेटा करतात, मी ज्वेलरी करते आणि हे पण ज्वेलरी करतात.
हा, हो का?
हो.
तुम्ही तुमच्या इकडल्या काही गणेश मूर्ती आम्हाला दाखवा आणि त्यांची नावही सांगा, कशा प्रकारे तुम्ही त्यांना ओळखता.
तर हे चौरंग राजा आहे, ही 1.5 फुटाची मूर्ती आहे. हा गणेश गल्लीचा राजा आहे, ही 2 फुटाची मूर्ती आहे. हा निकेट राजा आहे, डिझाईन राजा, ही 2.5 फुटाची मूर्ती आहे. हा दगडूशेठ हलवाई आहे, ही 2 फुटाची मूर्ती आहे आपल्याकडे. हा हाती निकेट आहे, बालमूर्ती, ही 2 फुटाची मूर्ती आहे आपल्याकडे. ही मैसुरी आहे, ही मैसुरी मूर्ती आहे, ही 2 फुटाची आहे आपल्याकडे. हे लालबागचा राजा आहे, 2 फुटाचा आहे आपल्याकडे. हे निकेट बाप्पा आहे, हे पण 2 फुटाचं आहे आपल्याकडे. हे 1.75 फुटाचं चौरंग राजा आहे आपल्याकडे. हा क्रॉस राजा आहे निकेटमध्ये, हे पण 2.25 फुटाचं आहे. हे डबल लोड राजा आहे, हे 2 फुटाचं आहे. हा चौरंग लोड राजा आहे, सिंगल लोड राजा आहे, हे पण 2 फुटाचं आहे आपल्याकडे. तुम्हाला पीओपीच्या मूर्त्या दाखवल्या, आता आपल्याकडे शाडू मातीच्या मूर्त्या दाखवते मी तुम्हाला. ही शाडू मातीची शंकर बाप्पाची मूर्ती आहे, ही 1.5 फुटाची आहे. ही आपल्याकडे बालमूर्ती आहे, 1.25 फुटाची आहे. ही आपल्याकडे देवी आहे, 1.5 फुटाची आहे. हे ब्राह्मण बाप्पा आहे. हे दगडूशेठ हलवाई आहे शाडू मातीमध्ये. ही बालमूर्ती आहे चौरंग कोच शाडू मातीमध्ये, 1.5 फूट आहे. हे चौरंग कोच आहे 1.5 फुटामध्ये. ही बालमूर्ती आहे 1.5 फुटामध्ये. हे चौरंग कोच राजा आहे 1.5 फुटामध्ये. POP मध्ये आहे, ही कृष्णमूर्ती आहे, ही पण POP मध्ये आहे, 2 फुटाची, कोळी राजा तिचं नाव आहे. हे सिंदुरी बाप्पा आहे, 2 फुटामध्ये आहे. ही कृष्णमूर्ती आहे, 2 फुटाची आहे. ही एक बालमूर्ती आहे चंद्रकोरवाली, तिला चंद्र बाप्पा बोलतात, 2 फुटाची आहे.
हा डिझाईन विकेट आहे, 2.5 फुटाचा आहे. आता आपल्याकडे विविध प्रकारच्या मूर्त्या आहेत आणि जर तुम्हाला ऑर्डरप्रमाणे मूर्ती पाहिजे असेल तर ती पण आपल्याकडे मिळेल. आणि शाडू मातीची पण आहे, POPची पण आहे मित्रांनो. तर ती तुम्हाला मी दाखवलेली आहे मूर्त्या. त्याला धोतर, फेटा वगैरे, शेला, ज्वेलरी जे काय पाहिजे ते तुम्हाला मिळणार. आणि तुम्ही इंस्टाग्रामवरून, यूट्यूबवरून, इंस्टाग्रामवरून जे काय मूर्त्या तुम्ही आणाल मला, मी तसं मॉडेल तुम्हाला बनवून देणार. आणि POPमध्ये पण भेटणार, शाडू मातीमध्ये पण भेटणार तुम्हाला. बाकी धोतर, फेटा वगैरे तुमच्या मनासारखा पण होणार. जे तुम्हाला लुक पाहिजे असेल ते मिळणार इकडे माऊली कृपामध्ये. अजून काही ज्वेलरी वगैरे काही जे काही पाहिजे ते तुमच्या मनासारखं मिळणार इकडे माऊली कृपामध्ये.
बरं, ह्यासाठी मग किती दिवस, किती महिने, किती वर्ष आधी तुम्हाला सांगायला लागणार?
हां मॅम, ह्याच्यासाठी मला 1 वर्ष अगोदर आमच्याकडे बुकिंग स्टार्ट असते आणि 2 महिने माझ्याकडे इकडे कलव्यामध्ये स्टार्ट होतो. शॉप माझं ओपनिंग होतं, तर 2 महिन्यापासून ओपनिंग झाल्यानंतर तुम्ही बुकिंग करू शकता. बुकिंग नंतर तुम्ही जे कुठलं पण लुक पाहिजे ते तुम्ही मला सांगू शकता, मी रेडी करून देणार.
म्हणजे आम्हाला जे लुक हवं असेल ते तुम्हाला वर्षभर आधी सांगायचं.
हो हो हो
ओके, त्यासाठी मग तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आम्हाला द्या मग.
हो, नक्की मॅडम.
ताई, आपलं नाव काय?
माझं नाव समीक्षा कांबळे.
अच्छा, तुम्ही इकडनंच मूर्त्या घेता का दरवर्षी?
हो, इकडनंच घेतो.
काय म्हणजे रिझन काय तुम्हाला?
खूप छान आणि अट्रॅक्टिव्ह मूर्ती आहे. म्हणजे त्यांचं जे काम आहे ते एवढं छान आहे ना, म्हणजे बघा ती मूर्ती एक डोळ्यातच भरते असं सगळं आहे. सो त्यांच्यावर माझं रेग्युलर, मी यांचीच कस्टमर आहे.
अरे वा, छान छान.
<laughs>
हा तर मित्रांनो, ही मोरपूंछ मूर्ती आहे, ही 2.5 फुटाची आहे आपल्याकडे. ही कृष्ण मूर्ती आहे, ही 2 फुटाची आहे आपल्याकडे. बाप्पा यांना बोलतात. ही 2 फुटाची मूर्ती आहे. ही ब्राह्मण मूर्ती आहे, ही पण 2 फुटाची मूर्ती आहे. ही कृष्ण मूर्ती आहे, ही जुळ्यामध्ये आहे. बाप्पा आहेत, फर्निचर कोच बोलतात त्यांना. हे 2.5 फूट आहे. ही हत्तीबाल मूर्ती आहे, हत्तीवर बसलेली आहे, 2 फूट आहे. 2.5 फुटामध्ये, 2.5 फूट आहे. लालबागचा राजा.
ही पण छान आहे, बालमूर्ती नाही?
ही मोदक बाल आहे, 1.5 फुटाची आहे.
हे पेशवाई आहे, 2 फूट आहे. हे गोल चौरंग राजा बोलतात त्यांना, गोल चौरंग मूर्ती आहे, 2 फूट आहे. ही जास्वंदी बाल मूर्ती आहे, 2 फूट आहे. हे टिटवाळा बाप्पा आहे, मैसुरी टाईप मध्ये आहे, 2 फूट आहे. राम अवतारामध्ये मूर्ती आहे, 2.5 फुटाची आहे. हे विकेट राजा आहे, पायरी विकेट, 2 फूट आहे. हे विष्णू अवतारामध्ये 2 फूट आहे. आणि सगळ्यात जास्त चालणारे बाप्पा आपले पगडीवाले चौरंग कोच आहे, 2 फूट आहे.
ह्याची इकडे जास्त डिमांड आहे का तुमच्याकडे?
हो, इकडे आता ह्या वेळेला भरपूर त्याची डिमांड चालली, माग चालले, तर आता हे जास्त चालले.
खूप छान आहेत मूर्त्या.
Thank you.
तुम्हालाही अशा छान बाप्पाच्या मूर्त्या आपल्या घरी आणायच्या असतील तर तुम्ही माऊली कृपा केंद्राला नक्की संपर्क करा. इकडे तुम्हाला योग्य दरात मूर्त्या उपलब्ध होतील. जयश्रीताई आणि राकेशदादाही खूप मेहनती आणि मनमिळाऊ आहेत. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
मित्रांनो, तर माऊली कृपाला तुम्ही एकदा नक्की भेट द्या. माऊली कृपा कला केंद्र, ठाणे कळवा.